अभिनंदन, अभिनंदन.
केंद्र सरकारचे अभिनंदन.
चंद्रपुरात केंद्र सरकारच्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचे स्वागत व जल्लोष. विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी केले केंद्र सरकारचे अभिनंदन. केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करणार, कॅबिनेट बैठकीत मोठा निर्णय. ओबीसी विद्यार्थ्यांनी व राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी साजरा केला जल्लोष. केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करणार आहे. याबाबत केंद्राने कॅबिनेट बैठकीत हा मोठा निर्णय घेतला आहे. घोषणा होताच काही वेळातच चंद्रपूर शहरात विद्यार्थी व राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 30 एप्रिलला एकच जल्लोष केला व केंद्र सरकारच्या निर्णयाचे स्वागत करीत अभिनंदन केले. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार जातीनिहाय जनगणना करणार आहे. आज दिनांक 30 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या कॅबिनेट बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली आहे. स्वतंत्र भारतात 1991 साली पहिली जनगणना करण्यात आली होती, तर 2011 साली UPA सरकारच्या काळात अखेरची जनगणना झाली होती. मागील अनेक वर्षांपासून राष्ट्रीय ओबीसी महासंघ व देशातील इतर ओबीसी संघटनांच्या माध्यमातून जातीनिहाय जनगणना करण्यात यावी ही आग्रही मागणी होती. अखेर केंद्र सरकारने आता जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर चंद्रपूर शहर व जिल्ह्यात विदर्भवादी ओबीसी नेते, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय समन्वयक तथा भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्या नेतृत्वात एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोषात केंद्र सरकारचे स्वागत केले. कॅबिनेट बैठकीतील या महत्त्वाच्या निर्णयाची माहिती देताना मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, सामाजिक रचनेचा विचार करून आणि संविधानातील स्पष्ट तरतुदी लक्षात घेऊन मोदी सरकारने हा निर्णय घेतला आहे. आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी केंद्र सरकारने पुढील जनगणनेत जातीनिहाय जनगणना समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. हे सरकार आपल्या समाजाच्या व देशाच्या मूल्यांप्रती व हितसंबंधांप्रती कटिबद्ध आहे. हा निर्णय देखील सर्व समाज घटकांच्या कल्याणासाठी घेण्यात आला आहे. या निर्णयाचा ओबीसीसह इतर सर्वच प्रवर्गातील जातींना फायदा होणार आहे. जातनिहाय जनगणना झाल्यास संविधानाने दिलेल्या अधिकार व हक्कांचे खऱ्या अर्थाने प्रत्येक जातींपर्यंत लाभ पोहोचतील, असे डॉक्टर अशोक जीवतोडे यावेळी म्हणाले.
आज 70 वर्षानंतर मागील तत्कालीन काँग्रेस सरकार असो किंवा इतर सरकारांनी कधीही सर्वांच्या जातींच्या निहाय जात गणना केली नव्हती. आज पहिल्यांदा या स्वतंत्र भारतामध्ये मोदी सरकारने स्वतंत्र जात निहाय जनगणना या भारतात करण्याची घोषणा केली आहे आणि त्यासाठी केंद्र सरकारचे अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि इतर ओबीसी संघटना, देशातील आणि राज्य सरकारच्या अखत्यारीमधील जेवढ्या ओबीसी संघटना आहे, या सर्वांची ही फार जुनी मागणी होती की ओबीसींना न्याय देण्यासाठी ओबीसींची जातनिहाय जर जनगणना केली तर केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या पिछड्या जाती आहे, ज्या मागासलेल्या जाती आहे, त्या सर्वांना केंद्र सरकारच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी भरीव आर्थिक मदत देण्यासाठी योजना आखण्यासाठी ही अत्यंत चांगली घोषणा आहे असं आम्ही मानतो.